नमस्कार मित्रांनो, कसे आहात? Vipa ch MajGharमध्ये आपलं स्वागत आहे. मी विपश्यना म्हणजेच आपल्या सर्वांची लाडकी विपा आज बनवणार आहे पावभाजी. आपण ही पावभाजी एकदम पटकन बनवणार आहे. घरीच एकदम पटकन कशी बनवायची हॉटेल स्टाईल पावभाजी, चला तर बघूयात पटकन बनवणारी पावभाजी. तर ह्याला लागणारे साहित्य आहेत. सर्वात प्रथम मी मटार निवडून घेतलेला आहे. तो असा एक बोल भर मटार घेतलेला आहे. मटार बटाटे कापून घेतलेले आहेत. साधारण एक चार ते पाच बटाटे मी कापून घेतलेले आहेत. एक बीट कापून घेतलेला आहे आणि शिमला मिरची आणि फ्लावर. आता हे सगळं आपण एका कुकरमध्ये उकडून घेणार आहोत. छान सगळं उकडून घ्यायचं आहे आपल्याला. साधारण सात ते आठ शिट्ट्या घ्यायच्यात. मी मटार टाकलाय. त्याच्यानंतर मी फ्लावर पण आपण जेवढा घेतला होता, मी अख्खा गड्डा फ्लावर घेतलेला आहे, तो मी चांगला निवडून घेतला आहे. तो पण आता आपण कुकरमध्ये टाकणार आहोत. फ्लावर चांगला धुवून घ्यायचा, त्याच्यामुळे मी पाण्यात ठेवला होता. इथं मी चार ते पाच ढोबळी मिरची घेतलेली आहे, छोट्या होत्या, आणि एक बीट घेतलेला आहे. बीट मी ह्याच्यासाठी घेतले की आपल्या पावभाजीला छान कलर येतो आणि बीट आपलं पौष्टिक पण असतं, त्याच्यामुळे मी बीट प्रेफर करते पावभाजीत. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. आणि बटाटा चार ते पाच बटाटे घेतलेले, ते पण मी आता ह्याच्यामध्ये टाकते आहे. आपल्या कुकरनुसार शिट्ट्या घ्यायच्यात. मी ह्याला सात ते आठ शिट्ट्या घेते, कारण आपल्या सगळ्या भाज्या चांगल्या मऊसूद झाल्या पाहिजेत शिजून, त्याच्यामुळे मी जास्ती शिट्ट्या करून घेते. तर तसं तेवढे लागतातच ॲक्च्युली त्याला शिजायला. सो मी आता ते शिजवून घेणार आहे. पहिलं कुकरमध्ये एक ग्लास पाणी टाकलेलं आहे. मीठ जरी नाही टाकलं तरीसुद्धा चालतं भाज्यांना पहिल्यांदी, नंतरून आपण ॲड करू शकतो. तुम्हाला लागतंय तर तुम्ही टाकू शकता, काही प्रॉब्लेम नाही. आता कुकरचं झाकण लावायचं आणि एक सात ते आठ शिट्ट्या करून घ्यायच्या. तर आपल्या कुकरच्या शिट्ट्या होस तोपर्यंत आणि कुकर गार होस तोपर्यंत आपण भाजीची तयारी करून घेऊयात. बारीक चा कांदा चिरून घ्यायचा पहिला, पण कारण आपण सर्वात प्रथम कांदा परतून घेणार आहोत. तर मी बटर घेतलेला आहे. मी पावभाजीमध्ये तूप पण प्रेफर करते आणि बटर नुसतंच घालायचं नसतं, थोडंसं तेल घ्यायचं असतं, कारण बटर जळतं, त्याच्यामुळे मी थोडंसं दोन चमचे तेल पण त्याच्यामध्ये टाकत आहे. आणि मला पावभाजीमध्ये तेल सॉरी तूप आवडतं म्हणून मी तूप ॲड करते. तूप तुम्हाला आवडत नसेल तर ते पूर्ण ऑप्शनल आहे, तुम्ही तूप नाही घातलं तरीसुद्धा चालतं. आणि पावभाजीला बटर तर लागतंच, त्याच्यामुळे बटर तर मी खूप घेतलेलं आहे. तर एवढंच बटर आपण पावभाजीमध्ये स्टार्टिंगला घालतो, नंतरून तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही ॲड पण करू शकता. हे मेल्ट झाल्यानंतरून आपण ह्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घेणार आहोत. कांदा हा असा भरपूर घ्यायचा पावभाजीला, कारण जास्ती कांदा असेल तर पावभाजी चांगली होते. पावभाजीला जास्ती काय लागतं आपल्याला, कांदा, टोमॅटो, बटाटा हेच तर मेन जास्ती गोष्टी असतात. त्यामुळे मी आता भरपूर असा कांदा घेतलेला आहे, बारीक चिरून घेतलेला आहे. आता तो आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. बटरमध्ये कांदा परतला ना की एक चांगला असा असा वास येतो मस्त. थोडंसं कांद्यामध्ये मीठ टाकते, नंतरून आपण भाजीसाठी पण टाकूयात. कांदा परतताना मीठ टाकला की कांदा पटकन परतला जातो आणि चांगला पण परतला जातो. कांदा परतायला थोडासा टाईम लागतो, पण काही प्रॉब्लेम नाही, कारण तोपर्यंत आपली भाज्यांच्या शिट्ट्या होत आहेत कुकरमध्ये आणि कुकर गारही देखील व्हायला थोडासा टाईम लागतो. त्याच्यामुळं कांदा परतायला थोडासा टाईम लागला तरी आपल्याला काही प्रॉब्लेम नाही. आता कांदा परतून होत आलेला आहे. तर कांदा परतून झाला की आपण आलं लसूणची पेस्ट ह्याच्यामध्ये टाकणार आहोत. तर मी आलं लसूणची पेस्ट टाकते आहे. ते ते देखील छान परतून घ्यायचं. मी स्टार्टिंगलाच आलं लसूणची पेस्ट नाही टाकली कांद्यामध्येच, कारण मग कांदा नीट परतून झाला नसता, कारण आलं लसूण थोडंसं असं खाली लागतं, त्याच्यामुळे मी आत्ता टाकते आहे. इथं मी ढोबळी मिरची पण थोडीशी परतून घ्यायला थोडीशी साईडला काढली होती. एक दोन ढोबळ्या मिरच्या साधारण असतील तेवढं, म्हणजे ते छान परतून घेतलं ना की ह्याचा पण चांगला फ्लेवर लागतो. मी कुकरमध्ये शिजायला पण घातली होती आणि इथे पण घेते आहे. तुम्ही परतायला नाही घेतली तरीसुद्धा चालेल, मला आवडते म्हणून मी असं करते, पण तुम्ही एकदा ट्राय करून बघा, छान लागते. तर आलं लसूण आणि ढोबळी मिरची पण चांगली पद्धतीत आपल्याला परतून घ्यायचं आहे. हे झाल्यानंतरून एका साईडला आपण पाच चार पाच टोमॅटोची प्युरी करून घ्यायची आहे. हे परतच तोपर्यंतच, कारण आपल्याला टोमॅटोची प्युरी पण चांगली परतून घ्यायची आहे. त्याच्यामुळं पण आता टोमॅटोची प्युरी करून घ्यायची. तर माझी टोमॅटोची प्युरी रेडी आहे म्हणून आता मी याच्यामध्ये टाकत आहे. चार ते पाच टोमॅटोची प्युरी घ्यायची. असं थोडंसं पातळ असं, त्याच्यामुळे टोमॅटो परतायला थोडासा टाईम लागतो. टाईम लागला तरी काही प्रॉब्लेम नाही, पण आपली टोमॅटोची प्युरी चांगली नीट परतून झाली पाहिजे, असं कच्चा नाही राहिलं पाहिजे, नाहीतर टो आपली भाजी पावभाजी लवकर खराब होऊ शकते. त्याच्यामुळे थोडासा वेळ लागला तरीसुद्धा चालेल, पण टोमॅटोची प्युरी चांगली परतून घ्यायची.
थोडंसं मध्ये मध्ये हलवत राहायचं जेणेकरून खाली लागणार नाही भाजी आपली. आपल्या कुकरकडं पण आपण लक्ष द्यायचं, आपल्या भाज्या शिजल्यात की नाही. भाज्या शिजल्या असतील तर त्याला स्मॅश करून घ्यायचं. टोमॅटोची परतस तोपर्यंत आपलं आपण ते काम करायचं. तर मी थोडंसं बटर टाकते आहे ह्याच्यामध्ये, कारण आता मी ह्याच्यामध्ये मसाले ॲड करणार आहे. थोडंसं बटर मेल्ट झालं की आपण ह्याच्यामध्ये मसाले ॲड करू. लाल तिखट पहिलं, इथं मी थोडं तीन ते चार चमचे लाल तिखट घेतलं आहे. मी जास्ती घेतलं आहे कारण हे जास्ती तिखट नाही आहे, थोडंसं कलरचं तिखट आहे त्याच्यामुळे मी जास्ती घेतले. तुम्ही कमी घेतलं तरीसुद्धा चालेल. एक मोठा पुडा मी पावभाजीचा घेतलेला आहे. आता आपण हे सर्व गोष्टी नीट चांगल्या परतून घेणार आहोत. बटर मी घेतलं आहे कारण आपले मसाले चांगले परतून झाले पाहिजेत. आता मी मसाले ॲड केलेत ते, त्याच्यामुळे मी बटर घेतलं आहे. माझी भाज्यांची प्युरी साईड बाय रेडी होती आहे. तर मसाले परतून झाले की मी ती भाज्यांची प्युरी ह्याच्यामध्ये टाकते. मी पूर्ण मिक्सरमध्येच करून घेते. तुम्ही स्मॅश करायचं तर तुम्ही स्मॅश पण करून घेऊ शकता, पण आमच्या घरी पूर्ण असं मिक्स झालेलं, असं मऊसूद झालेलं आवडतं, त्याच्यामुळे आम्ही डायरेक्ट मिक्सरमध्येच करून घेतो. तुम्ही हँड मिक्सरनीसुद्धा करू शकता. हँड मिक्सरने केलं तर खूप पटकन पण होतं. तर ह्याच्यामध्ये आपण लागेल तसं पाणी ॲड करणं करून घेणार आहोत. थोडीशी कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायला आणि चांगलं वरती खाली करून हे परतून घ्यायचं. भाज्या आपण सगळ्या एकत्र शिजवून घेतल्या ना आणि मिक्सरमधनं काढल्या ना की पटकन ही अशी भाजी होते. सगळ्या गोष्टी परतत बसायला असा टाईम नाही लागत. थोडंसं फक्त कांदा आणि टोमॅटो परतायला थोडा टाईम लागतो, नाहीतर ही भाजी अशी पटकन होते. एका साईडला कुकर लावून त्या शिजवायचं, एका साईडला कांदा परतून घ्यायचा. असं जर प्रोसेस फॉलो केली ना पावभाजी पटकन होते. पावभाजी अशी खूप वेळ लागणारी गोष्ट नाही आहे. आता मी थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे आणि कन्सिस्टन्सी ॲडजस्ट केलेली आहे. झाली आपली पावभाजी रेडी. किती वेळ लागला आपल्याला? कांदा टोमॅटो परतस तोपर्यंत आपल्यात एका साईडला भाज्या शिजवून घेतल्या आणि आता ते सगळं मिक्स केलं, झाली पावभाजी. काही वेळ लागत नाही पावभाजी करायला, पटकन होती. आता इथं मी जवळजवळ दहा ते बारा लोकांची पावभाजी केलेली आहे. रेडी पण झाली. आपली चार लोकांची पावभाजी करायला असा किती वेळ लागणार? नक्की ट्राय करा ही अशी इन्स्टंट अशी पावभाजी. माझी पद्धत तुम्हाला आवडली असेल तर नक्की मला कमेंटमध्ये कळवा. तुमची वेगळी पद्धत असेल तर तीही मला सांगा. आपण तशाही पद्धतीत तुम तुमच्या पद्धतीत पावभाजी नक्की ट्राय करू. तर ह्याला चार मिनटं दी चार ते पाच मिनटं उकळी झाली की आपली पावभाजी रेडी झालेली आहे. कशी वाटली तुम्हाला माझ्या स्टाईलची पावभाजी?
जर आवडली असेल तर प्लीज मला नक्की कमेंटमध्ये कळवा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा. Thank you.